तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी आपली रोजचीच भाजीची रेसिपी, सिंपलसी रेसिपी घेऊन आलेली आहे. आपल्या सर्वांच्या घरात जी भाजी बनवल्या जाते नेहमीच, पत्ताकोबी आणि चना डाळ जी टाकून आज मी ही भाजी बनविणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर तुम्ही म्हणाल यात काय नवीन, तर कधीकधी साध्या सोप्या भाज्यासुद्धा प्रत्येकांची पद्धत वेगळी असते आणि हाताची चवसुद्धा वेगवेगळी असते. तर त्यामुळेच मी ही साधी सोपी सरळ आपली रोजचीच भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, पत्ताकोबीची भाजी आणि ती चना डाळ टाकून. चला मग लगेचच सुरुवात करूया भाजीच्या रेसिपीला. तर हे बघा, इथे मी पत्ताकोबी जी आहे ना बारीक चिरून छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चना डाळ मी 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. चला तर मग आता लगेचच सुरुवात करूया. कढईमध्ये आता आपण तेल टाकूया थोडं. मी भाजीमध्ये फार जास्त तेल टाकत नसते, फार कमी तेलामध्ये मी भाज्या करत असते. तर तुम्ही किती प्रमाणात तेल टाकता त्या प्रमाणात टाका. हे बघा, तेल आता आपण गरम झालेलं आहे, बघूया झालेलं आहे तेल गरम. तर आता मी इथे टाकत आहे अर्धा छोटा चम्मच जिरा आणि 1 छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. आता अद्रक लसणाची पेस्ट आणि जिरा आपण तेलामध्ये छान असं परतून घेऊया. तर अद्रक लसणाची पेस्ट आणि जिरा छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मी इथे टाकत आहे एक बारीक चिरलेला कांदा. तर कांदासुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया आणि मंद आचेवर परतून घ्यायचा आहे हा कांदा. कांदा आपला थोडा लालसर झाला की यामध्ये आपण आता टाकूया एक बारीक कट केलेला, बारीक चिरलेला टमाटर. टमाटरसुद्धा थोडा आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर हे बघा, कांदा आणि टमाटर छान असं मी परतून घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद, अर्धा छोटा चम्मच चवीनुसार मीठ यामध्ये टाकूया आणि 1 छोटा चम्मच मी इथे तिखट टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे तुम्ही किती प्रमाणात खाता घरी त्या प्रमाणात टाका. कोणी झणझणीत खातं, कोणी थोडं कमी तिखट वापरतात. 1 छोटा चम्मच मी गरम मसाला आणि 1 छोटा चम्मच धण्याची पावडर इथे टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे टाकूया, हे बघा, 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली, स्वच्छ धुवून घेतलेली चना डाळ. चना डाळ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने भाज्या करता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. काय काय तुम्ही साहित्य वापरता. साहित्य प्रत्येक घरी जवळपास सारखंच असतं. फोडणीच्या ज्या साहित्य असतात किंवा मसाले असतात जवळपास सारखेच असतात. तर हे बघा, पत्ताकोबीसुद्धा मी इथे टाकलेली आहे, छान स्वच्छ धुवून घेतली होती. आता मिक्स करून घेऊया. आणि आता ही भाजी जी मी आहे बिना पाण्याची म्हणजे वाफेवर शिजवणार आहे. वाफेवर शिजवलेल्या भाज्यांची टेस्ट थोडी छान वाटते. तर आता इथे आपण एक प्लेट ठेवूया आणि या प्लेटवर पाणी टाकायचं आहे. हे बघा, साधारणतः अर्धा ग्लास आपण इथे पाणी टाकूया आणि मंद आचेवर ही भाजी जी आहे कमीत कमी आपल्याला 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे. 7-8 मिनिटांमध्ये भाजी शिजून जाते जवळपास. तर चला आता बघूया आपण आपली भाजी झाली आहे का. हे बघा, भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण थोडीशी इथे कोथिंबीर टाकूया. हे बघा, आपली भाजी एकदम परफेक्ट झालेली आहे. तर अशी कोरडी भाजी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये किंवा ऑफिसमध्ये सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता. हे बघा, थोडी कोथिंबीर टाकल्यानंतर हे बघा आपली भाजी इथे तयार झालेली आहे. चला मग आता गरमागरम सर्व करूया. बऱ्याचशा मुलांना किंवा बऱ्याचशा घरी जी आहे पत्ताकोबीची भाजी आवडत नाही, तर अशा प्रकारे चण्याची डाळ टाकून जर तुम्ही केली ना तो तर खायला खूप छान वाटते. टेस्ट थोडी चेंज होते पत्ताकोबीची. तर जर तुम्हाला माझी ही सिंपल साधीशी भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि नवीन असल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरता साईडला बेल आयकॉन असेल तीसुद्धा लवकर प्रेस करा. आणि वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तेव्हा बघायला अजिबात विसरू नका. marathi kitchen with manisha. आणि हेल्दी राहा, स्वस्थ राहा आणि हसत राहा.